साहेब, आज जनसेवकाचा जनसंवाद या कार्यक्रमात काही गृहसंकुलात संकुलातील लोकांनी आपली अं, भेट घेतली आहे. काही बार रेस्टॉरंटचे विषय होते किंवा काही लॉजिंग बोर्डचे विषय होते, काय सांगाल?
प्रामुख्याने पहिलं म्हणजे कामगारांच्या संबंधामध्ये मी सांगेन की वारसा हक्काने सफाई कामगारांना जी मुदत हे मिळालेली आहे मान्यता, तर ठाणे महापालिकेने आम्ही त्यांच्या मागे लागून पाठपुरावा करून आत्तापर्यंत साडेतीनशे कामगारांना वारसा हक्काचे कागद मिळालेले आहेत आणि पुढच्या महिन्यापर्यंत उरलेले जे ऐंशी लोक आहेत हे ऐंशी सफाई कामगारांचा देखील वारसा हक्काचा जो त्यांचा न्यायाचा भाग होता तो पूर्ण होईल. मला खूप आनंद आणि समाधान आहे की महाराष्ट्रामध्ये जवळजवळ चारशे सफाई कामगारांना या माध्यमातून कुठलेही पेंडिंग आता राहणार नाही, जे नवीन येतील त्यांचंच शिल्लक राहील. दुसरं अत्यंत महत्त्वाचं म्हणजे गृहसंकुल आणि अनधिकृत बांधकाम. माझ्याकडे आत्ता या विजय वाटिका या सोसायटीतल्या आनंदनगरला आहे, घोडबंदरला, तर त्यांचे सगळे लोक आले होते. आता ते सगळे रस्त्यावर उतरण्याच्या पण तयारीत आहेत, कारण ती त्यांच्या बाजूला असलेला जो भूखंड आहे त्या ठिकाणी दादागिरीच्या जोरावर त्या ठिकाणी अनधिकृत बांधकाम जे आहे ते उभारलं जाते. जे ज्या ठिकाणी लॉजिंग करण्याचा त्यांचा घाट घातलेला आहे, त्या ठिकाणी परमिट रूम बांधण्याचा घाट घातलेला आहे. एका बाजूला मंदिर आहे, एका बाजूला प्रजापिता ब्रह्मकुमारीचं संस्थेचं कार्यालय आहे, मोठा हॉल आहे आणि या ठिकाणी हे रेसिडेंट्स आहेत, हे लाखो करोडो रुपये खर्च करून येतात आणि त्यांनी हे रोज उठून बघायचं का? आणि त्याच्यामुळे महापालिकेने याच्यावर त्वरित कारवाई केली पाहिजे आणि यासंबंधी मी संबंधित तिथल्या उपायुक्तांना सांगितलेलं आहे. आणि जर नाही झाली तर तिथली रेसिडंट्स नाईलाज असतो ते देखील रस्त्यावर उतरतील, पण अशा प्रकारचं गैर बांधकाम जे आहे ते होऊ देणार नाही. भारतीय जनता पार्टी देखील त्याच्यामध्ये उतरेल अशा प्रकारची आम्ही या विषयामध्ये भूमिका घेतलेली आहे. तशीच अजून पण एका ठिकाणी अनधिकृत बांधकामाच्या संबंधामध्ये त्यांनी तक्रार आणली होती. म्हणजे बघा की कोर्ट आदेश देते, राहती घरं देखील त्यांचं पाणी वीज बंद होत आहे आणि तरी देखील अनधिकृत बांधकामं जी आहेत ती थांबत नाही. ही फार मोठी धक्कादायक आहे किंवा संतापजनक आहे. महापालिकेच्या त्या त्या ठिकाणच्या अधिकाऱ्यांनी ती वीट उभी करायला गेले तिथेच त्याला थांबवलं पाहिजे, तर ते अजूनही काही होत नाही. त्याच्यामध्ये पूर्णपणे आपली यंत्रणा जी आहे ती अपयशी ठरलेली आहे आणि त्याच्यामुळे लोकांना वेळोवेळी कोर्टात जायला लागतं, कारण इथे नुसते धक्के खायला लागतात, प्रत्यक्ष त्यांना रिझल्ट मिळत नाही. आणि त्यामुळे महापालिकेने खूप सजगपणे पोलिसांची मदत घेऊन वेळीच अशा प्रकारची जी लँड माफिया आहे, अशा प्रकारच्या अनधिकृत बांधकाम करणारी माफिया टोळी आहे, ती उद्ध्वस्त करायला पाहिजे. त्यामुळे बाकीचे तर विषय या निमित्ताने आलेलेच आहेत. डोंबिवली असेल, नवी मुंबई असेल, निरनिराळ्या भागातले मुंबईचे देखील विषय काही ठिकाणचे आले होते. कामगारांच्या संबंधामध्ये देखील त्यांना जे मिनिमम वेजेस मिळायला पाहिजे ते एका खात्यामध्ये आजही मिळत नाही आहे. त्याच्या संबंधीमध्ये देखील काही दिवसामध्ये आम्ही मिटिंग घेऊन ते प्रकरण देखील मार्गी लागणार आहोत.